हाय, हॅलो, नमस्कार. lifestyle with Sonali च्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांची खूप खूप स्वागत आहे. आज आहे makar sankranti, तर तुम्हा सर्वांना makar sankranti च्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी संक्रांती.
हॅपी संक्रांती. तर आता दुपार झाली आहे आणि मी माझ्या सोसायटीच्या मैत्रिणींसोबत मंदिरला चालली आहे. आज आमच्याकडे तिळाच्या पोळ्या करतात, तर मी तिळाच्या पोळ्या केलेल्या आहेत. जेवण मात्र मी नाही केले, आल्यानंतर करेल. तर आज संक्रांतीच्या दिवशी सर्व बायका मंदिरामध्ये ववसायला जातात. आमच्याकडे जात नाहीत, पण मला पाहण्याची इच्छा आहे हे सर्व प्रोग्राम, त्यासाठी मी चालली आहे माझ्या मैत्रिणींसोबत. तर तिथे गेल्यानंतर देखील मी शूट करेल की बायका हळदी कुंकू कसं करतात, ववसतात कसं. खरं तर मलाच नाही माहिती, पण मी तुम्हाला दाखवेल की कसं ववसतात. तुम्हाला माहिती असेलच, पण मी मात्र ही संक्रांत छान एन्जॉय करणार आहे आणि माझ्यासोबत आणे पण येणार आहे. हो ना आणे?
हा.
पण अचानक माझ्या मैत्रिणीचा फोन आला की तुला यायची इच्छा होती ना, आम्ही चाललो, येतेस का? तर अर्धा तासात मी फटाफट तयार झाली आहे साडी वगैरे नेसून. ॲक्च्युली ना साडी पण नव्हती ठरवलेली, ब्लाऊजसुद्धा मी आत्ता उसवत बसले कारण मला फिट बसतच नव्हतं, तर त्याची एक शिलाई मी काढून टाकली आहे. हो ना ने?
हा.
किती पटापट केलं ना.
हा.
तर आता आम्ही तयार झालो, आम्ही आता मस्त जात नाही. आपण राहिलेल्या गप्पा आल्यानंतर करूयात. जायचं का?
येस, गो.
चल,
माझी मम्मी कशी दिसते कमेंटमध्ये सांगा.
तुला कशी दिसते सांग बरं.
राजकुमारी.
हा,
हा, खूपच छान.
मंदिरला जाण्यापूर्वी देवांना नैवेद्य दाखवून घेते. तर तिळाची पोळी, गरम भात, सपक वरण, दूध, तूप असा नैवेद्य घेतलाय. घास मोडून पाणी फिरवून देवांना नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर सासूबाईंना देखील नैवेद्य दाखवलाय. तर प्रत्येक सणावाराला घरामध्ये जे काही गोडधोड बनेल ते मी सासूबाईंना नैवेद्य दाखवत असते. आणि हे सुंदर असं देवघर माझ्या आईचं आहे आणि तिने यावर्षी एक वेगळंच वाण केलं आहे, म्हटलं तुमच्याशी शेअर करूया. ते म्हणजे एक लोटा जलचं. महादेवावरती तांब्याच्या तांब्याने एक तांब्या पाणी अर्पण करायचं असं pandit_pradeep_ji_mishra सांगतात आणि माझ्या आईची खूप जास्त श्रद्धा आहे. तर तिने तसंच चौदा तांब्याचे तांब्या आणल्यात, त्यामध्ये पाणी भरले, पांढरं फूल, बेल, हळदी कुंकू, सुपारी, तिळाचा लाडू अशा पद्धतीने समोर पॅक करून ठेवला आहे. खूप सुंदर सजावट केली आणि असं एक वेगळं वाण तिने यावर्षी दिलेलं आहे. आणि वाण दिल्यानंतर हे तांब्यातलं जे पाणी आहे ते आपल्याला महादेवावरती अर्पण करायचं आहे. चला आता आपण मंदिरला जाऊयात. तर आपण आलोय विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये. हे आमच्या घरापासून जवळच आहे, पण यापूर्वी मी इथे नव्हती आलेली, आज पहिल्यांदाच आली आहे. खूप सुंदर आणि मोठं छान असं हे मंदिर आहे. दुपारची वेळ आहे, भरपूर बायका इथे आल्यात, छान तयार होऊन आलेल्या आहेत.
तर दहा पंधरा मिनिटे रांगेमध्ये थांबल्यानंतर आत्ता आम्ही मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये आलो आहे. इथे सुद्धा हे मंदिर सर्व दगडाने बनलेलं आहे आणि आतमध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती खूप सुंदर दिसतीये. मी पहिल्यांदाच पाहिली, खूप छान प्रसन्न वाटते. आणि ओसण्यासाठीचं सर्व वस्तू बायका घेऊन आल्यात, बोळकी, सुगड ह्या सर्व. आणि अशा पद्धतीने आता त्यांनी गणपती बाप्पापासून ओवसायला सुरुवात केली आहे. हे सर्व मी पाहत होते, मी हे सर्व काही पहिल्यांदाच पाहिलं आहे, कारण आमच्या सासरी अशी पद्धत नाही आहे. आणि खरं तर आमच्या सासरी संक्रांतच नाही करत, फक्त गोडधोड बनवणे, खाणे, नैवेद्य दाखवणे वगैरे एवढं करतात, पण हळदी कुंकू वगैरे नाही करत. त्याचं कारण काय मला माहिती नाही आहे, म्हणतात की आपल्या घरी नाही आहे. तर मी लग्नानंतर एक वर्ष नाहीच केलेलं. त्यानंतर मग दुसऱ्या वर्षी सर्व म्हणे की हळदी कुंकू केलं पाहिजे, तर माहेरचं हळदी कुंकू म्हणून मला आईकडून हळदी कुंकू मिळालं. तर मग मी ते संक्रांतीच्या नंतर कधीही कुठल्याही दिवशी रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू ठेवत असते. तर सर्व बायकांनी ओसल्यानंतर मी सुद्धा देवांना हळदी कुंकू अर्पण केलं, तिळगुळ दिलं आणि आशीर्वाद घेतला आहे. आणि बाहेर आल्यानंतर आता सर्व बायका एकमेकांना हळदी कुंकू लावून ओवसतायत. हे सर्व मी पहिल्यांदाच पाहिलं. आणि हे ओवसताना त्या बोलतायत की सीतेचा vavsa, रामाचा vavsa, जन्मोजन्मी vavsa. हे तर मी पहिल्यांदाच ऐकले, तुम्हाला माहिती असेलच, पण मला नव्हतं माहिती.
आम्ही तर बसते, तू कर. हा, म्हणा की काय म्हणते? सीतेचा vavsa, सीताचा vavsa, रामाचा vavsa, रामाचा vavsa, जन्म.
नंतर सर्वांनी छान छान फोटो काढले आणि हा आमचा ग्रुप फोटो आहे. काय करताय?
आम्ही मोबाईल पार्टी.
मज्जा चालली. हा, मोबाईल मिळाला तुम्हाला?
काय? हा.
तर या आहेत माझ्या सोसायटीतल्या मैत्रिणी. तर मी यांना अथर्वची मम्मी आणि भार्गवीची मम्मी असंच म्हणते. भार्गवीची मम्मी, आता यांचं नाव ताई, तुमचं नाव?
पूनम.
मग नाव घ्या ताई.
गोकुळातील श्रीकृष्णाला राधा म्हणते हास, विठ्ठलरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास.
वा वा, छान. आणि या तर नवीन नवरी आहे, त्यांची पहिली संक्रांत आहे.
माझं नाव संजोत. संसार आहे दोघांचा, दोघांनी तो आवरायचा. जर मी पसारा केला तर पंकजरावांनी तो आवरायचा.
वा वा.
माझं नाव वर्षा.
हा, नाव?
गोकुळासारखं सासर, सारे कसे हौशी, सिद्धिविनायक रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
वा वा, छान. तर आता मी नाव घेते. जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, संदीपरावाचे नाव घेते मी त्यांची अर्धांगी.
वा वा वा, छान छान.
तर रात्री काय झालं माहिती आहे का, रात्री जेव्हा मी तिळाच्या पोळ्यासाठी हे सारण काढत होते तेव्हा आमचं मिक्सर खराब झालं, माहीत नाही काय झालं, आतून ना असा धूर निघत होता. तर थोडंसं सारण तयार झालं, त्याच्याच पोळ्या बनवल्यात आणि हे असंच आहे. यामध्ये शेंगदाण्याचे अख्खे असे दाणे तसेच दिसत आहेत. सुरुवातीला मी फक्त तीळ आणि गुळाचं केलं होतं म्हणून ते बारीक झालं, तर त्याच्याच पोळ्या सकाळी बनवल्यात. मी पोळ्या दाखवते तुम्हाला. तर या आहेत तीळ आणि गुळ टाकून केलेल्या पोळ्या. आमच्याकडे संक्रांतीला अशाच पोळ्या करतात. बऱ्याच जणांकडे पुरणाची पोळी देखील बनवली जाते, पण आमच्याकडे ही तर मी ह्या तिळगुळाच्या पोळ्या आणि भात वरण बनवलं. तर आता मी आणि अनय जेवून घेतो. संदीपला सकाळीच टिफिन दिला होता, आज ते लवकर गेले. नेहमी ना सणासुदीला संदीपला कॉलेजला लवकर जायचं असते, आज आठ वाजताच गेले, तर तेव्हाच मी पोळ्या बनवल्या होत्या आणि त्यांना टिफिन दिलाय. आणि आज पहिल्यांदा मी साडी नेसून स्कूटी चालवली आहे. थोडीशी भीती वाटली, पण नंतर मग काही नाही वाटलं, कारण साडी नेसल्यावरती ना स्कूटी चालायला तेवढं कम्फर्टेबल नाही वाटत. कारण जेव्हा आपण ट्रॅफिक असतं किंवा सिग्नल असतं तेव्हा आपण थांबतो, त्यावेळेला थोडंसं अनकम्फर्टेबल होतं. बट आज डेअर केलं तर खरंच आलं, मला खूप <laughs> आनंद होतोय. आणायला म्हणत होते माझा व्हिडिओ कर, पण त्याचं काही लक्षच नव्हतं. आणि मंदिरामध्ये पण बऱ्यापैकी त्याने व्हिडिओ बनवले, त्यासाठी त्याला फार मस्का मारावा लागला. कसे का असेनात पण त्याने बनवलेत, कारण माझा स्वतःचा व्हिडिओ बसताना मी कसा बनवणार, तर आण्याने बनवलाय. Pune मध्ये बऱ्याच जणांकडे puran poli बनवली जाते, तर पूनमताईकडे सुद्धा आज puran poli बनवली आहे. तर त्यांनी मला जेवणासाठी इन्व्हाइट केले, तर त्यांच्याकडे puran poli खायला मी आता चालली आहे. तर त्यासोबतच मी बनवलेल्या या तिळाच्या पोळ्याही घेऊन चालले. तर छान अशी आज आमची जेवणाची पार्टी आम्ही तिथे करूयात. चला मग आता मी निघते, आणि अगोदरच गेलाय, फक्त मलाच जायचं.
नको. सोनू छान आहे, सोनूच घे.
भार्गवी हाय. तर आजचा vlog मी आता इथेच एंड करते. भेटूयात लवकरच अजून एक अशा छानशा vlogमध्ये. हा vlog कसा वाटला सांगायला विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.